मित्रांनो, आपण इतिहासामध्ये वाचलं की भारतावर ज्या ज्या मुस्लिम सम्राटांनी आक्रमण केलं ते ते सगळे मुस्लिम सम्राट भारतातल्या हिंदू धर्माची मंदिरं तोडण्याचं काम त्यांनी केलं. त्यामध्ये आपल्याला प्रामुख्यानं नाव घेता येईल अफजल खान, औरंगजेब, अलाउद्दीन खिलजी असे अनेक प्रकारचे जे मुस्लिम शासक होते त्यांनी भारतावर आक्रमण केलं आणि हिंदूची मंदिरं तोडण्याचं काम केलं. मित्रांनो, हा इतिहास आपण वाचला, पण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक गोष्ट मी सांगणार आहे, ती अत्यंत महत्त्वाची आहे. काही मुस्लिम शासक एवढे चांगले होते की त्यांनी हिंदूची मंदिरं बांधण्याचं काम सुद्धा केलं. एका बाजूने त्यांनी पुण्य केलं आणि एका बाजूला त्यांनी पाप केलं. म्हणजे थोडक्यामध्ये असे काही मुस्लिम शासक आहेत, असे काही मुस्लिम सम्राट आहेत की त्यांनी हिंदूचे मंदिरं बांधण्याचं सुद्धा काम केलं. ते सगळे शासक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, काल परवा अबू आझमी या विधानसभा सदस्याने एक वक्तव्य केलं होतं. ते वक्तव्य अशा प्रकारचं होतं की औरंगजेब हा क्रूर प्रशासक नव्हता. औरंगजेबाने जे युद्ध केलं हे धर्मासाठी नव्हतं तर राज्य मिळवण्यासाठी होतं आणि औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता आणि त्याने हिंदूची मंदिरं बांधण्याचं काम केलं, अशा प्रकारचं त्यांना ते वक्तव्य केलं. आणि या वक्तव्याचा निषेध म्हणून अबू आझमी यांचं विधानसभेतून निलंबन करण्यात आलं. ही बातमी आपण वृत्तमानपत्रामध्ये वाचली. तर मित्रांनो, त्याच्या म्हणण्यानुसार खरंच मुस्लिमांनी हिंदूची मंदिरं बांधली का या विषयावर आपल्याला बोलायचं आहे. तर व्हिडिओ काय जास्त मोठा होणार नाही, पण माहिती अत्यंत चांगल्या प्रकारची आणि प्रूफसहित मी तुमच्यासमोर मांडणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करा, कारण या यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला खरी माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, सुरुवात करूया व्हिडिओला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की मुस्लिम शासकांनी, मुस्लिम जे सम्राट होते त्यांनी मंदिरं बांधण्याचं काम केलं का? आता मंदिरं तोडण्याचं काम कोणी कोणी केलं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. चौथीपासून तर 12वीपर्यंत आपण इतिहासात वाचत आलो. त्याच्यामध्ये मंदिरं तोडण्यामध्ये अफजल खानाचा पहिला नंबर येतो. मित्रांनो, पहिला शासक आहे, त्या शासकाचं नाव आहे जलालुद्दीन अकबर. हा अकबर राजा सर्वांना सुपरिचित आहे. अकबर हा न्यायप्रिय राजा होता आणि अकबराच्या आणि बिरबलाच्या गोष्टी आपण सतत ऐकत असतो. या अकबराने काय केलं, जोधाबाई नावाच्या एका हिंदू मुलीशी लग्न केलं आणि तिच्यासोबत लग्न झाल्यावर त्याने त्याच्या राजमहालामध्ये एक मंदिर बांधलं, त्याला आपण देवघर म्हणतो. मुस्लिम राज्यात असून सुद्धा हिंदू मुलीशी लग्न करून तिच्यासाठी देवघर बांधून देणारा राजा हा अकबर राजा होता आणि हा न्यायप्रिय राजा होता. याचा काय तेवढा हिंदू दोष आपल्याला इतिहासामध्ये पाहायला मिळत नाही, परंतु अकबर हा उत्तम प्रकारचा राजा होता आणि त्याने मध्य प्रदेशमध्ये मांडू या गावामध्ये नीलकंठेश्वर महादेवाचं मंदिर बांधलं, ते 1564मध्ये. आजही ते मंदिर आपण पाहू शकता. मंदिराचा फोटो सुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. या मंदिराची निर्मिती अकबर बादशाने केलेली आहे. सगळ्यात मोठी गोष्ट आहे औरंगजेबाची. आता औरंगजेबाचा आपण छावा चित्रपट पाहिला तेव्हापासून औरंगजेबाविषयी तर्क कुतर्क आपल्याला पाहायला मिळाले. राजकारणामध्ये असतील किंवा अनेक ठिकाणी औरंगजेबाविषयी मतभेद चालू झाले.
कोणी औरंगजेबाला चांगलं म्हणत होतं, कोणी औरंगजेबाला वाईट म्हणत होतं. मुळामध्ये औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली तर औरंगजेब हा वाईटच होता, त्याच्यामध्ये तिळमात्रही शंका नाही. औरंगजेबाने अनेक मंदिरं पाडण्याचं सुद्धा काम केलं, याच्यामध्ये तिळमात्र शंका नाही. परंतु औरंगजेबाने एक मात्र चांगलं काम केलं, ते चांगलं काम म्हणजे कोणतं, तर औरंगजेबाने मंदिराचं बांधकाम केलं. तर त्या मंदिराचं बांधकाम औरंगजेबाने चित्रकूट या ठिकाणी सन 1683मध्ये, लक्षात घ्या, सन 1683मध्ये औरंगजेबाने चित्रकूट या ठिकाणी बालाजी मंदिराची स्थापना केली. तर मित्रांनो, औरंगजेब हा मुस्लिम शासक होता, एवढा क्रूर प्रशासक असून सुद्धा त्याने औरंगजेबाने बालाजी मंदिराची चित्रकूट या ठिकाणी 1683ला स्थापना केली. अशा अनेक प्रकारचे जे मुस्लिम शासक आहेत त्यांनी हिंदूची मंदिरं बांधण्याचं काम केलं. याच्यावरून असं सिद्ध होतं, औरंगजेब सोडला तर, की त्या काळामध्ये काही काही लोक धर्माचं हे युद्ध नव्हतं, हे युद्ध फक्त सत्ता मिळवण्यासाठी होतं, पैसे मिळवण्यासाठी होतं, संपत्ती मिळवण्यासाठी होतं. आणि या युद्धामध्ये त्यांनी हिंदूचे मंदिरं तोडण्याचं काम केलं. त्याचं कारण होतं हिंदूच्या मंदिरामध्ये त्या टायमाला संपत्तीचा साठा होता आणि ती संपत्ती मिळवण्यासाठी त्यांनी त्यावेळेला आक्रमण केलं. तर असो, यामध्ये वाद घालण्यासारखं काही कारण नाही. परंतु काही मुस्लिम शासक होते, त्यांनी मंदिरं बांधली, याचा पुरावा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दिला. या व्हिडिओच्या माध्यमातून कोणाच्याही भावना दुखावण्याचा माझा हेतू नाही आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कृपया कमेंटमध्ये कळवा.